नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी आपल्या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या अंतर्गत शिपाई हमाल या पदासंदर्भातची जवळपास नऊशे पदाची सविस्तर जाहिरात प्रकाशित झाली. आजपासून तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुद्धा सादर करू शकता. तर या पदासाठी दहावी पास नाही तर फक्त सातवी पासच्या उमेदवारांना एक सुवर्ण संधी असणार आहे. जर तुम्ही सातवी पास असाल तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. तर या पदासंदर्भाची संपूर्ण माहिती म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही फॉर्म भरणार, कशा प्रकारे तुमचं सिलेक्शन होणार, एकूण जागा किती आहेत, कोणकोणते कागदपत्रे लागतात, फीस पेमेंट काय आणि सर्वात महत्त्वाचं या पदासाठी तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून तयारी कशा पद्धतीने करणार याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला उच्च न्यायालयाच्या अंतर्गत क्लर्क असेल, शिपाई असेल, ड्रायव्हर असेल या पदभरती संधीच्या या पदभरतीच्या संदर्भातील ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. वाहन चालक या पदासाठी आपण बॅच सुद्धा लॉन्च केलेली आहे. जर तुम्हाला बॅच जॉईन करायचं असेल तर या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता किंवा आपले Digital JK हे प्ले स्टोअरला ॲप्लिकेशन आहे तर ते तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. तर या ठिकाणी पहा, या पदासंदर्भात म्हणजे शिपाई या पदासंदर्भात ही प प्रतीक्षा यादी व निवड यादीची भरती प्रक्रियेची जाहिरात प्रकाशित झाली. प्रतीक्षा यादी ही दोन वर्षासाठी असणार आहे. निवड यादी लगेच तुमचं सिलेक्शन होईल. तर या ठिकाणी पहा, एकूण जागा किती आहेत तर मुंबई उच्च न्यायालयाच्या अंतर्गत एकूण पाचशे सत्तर जागा आहेत आणि प्रत्यक्ष यादी या ठिकाणी तेवीस विद्यार्थी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की दिव्यांग प्रवर्गासाठी आरक्षण किती आहे तर तेवीस आहे आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या अंतर्गत पाचशे सत्तर इतर प विद्यार्थ्यांसाठी जागा असतील. म्हणजे अशा प्रकारे एकूण जागा किती आहेत तर पाचशे सत्तेचाळीस पदासंदर्भातची ही जाहिरात प्रकाशित झाली. तर प्रतीक्षा यादी ही एकशे सदोतीस विद्यार्थ्यांसाठी असेल. तर याचं जे पेमेंट असेल तर स्केल या ठिकाणी पाहू शकता, एस थ्रीचा स्केल असेल सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे आहे. जर तुम्ही दहावी पास असेल आणि जर तुमच्याकडे एल एम यू लायसन असेल तर तुम्ही ड्रायव्हर पदासाठी सुद्धा फॉर्म भरू शकता. ड्रायव्हर पदासाठी पहिला पगार असेल तुमचा पंचेचाळीस हजार असणार आहे. त्यामुळे तो एक सुवर्ण संधी असेल. जे विद्यार्थी दहावी पास असतील, ज्यांच्याकडे एल एम यूचं लायसन असेल तर ते त्या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकतात. त्यानंतर या ठिकाणी पहा, नागपूर खंडपीठाच्या अंतर्गत एकशे पंधरा प्लस पाच म्हणजे एकशे दहा पदासंदर्भाची जाहिरात आणि अठ्ठावीस पदासंदर्भाची काय आहे तर वेटिंगवरची यादी तयार केली जाईल. त्यानंतर औरंगाबाद खंडपीठाच्या अंतर्गत दोनशे दोन आठ जागा, एकशे चौऱ्याण्णव प्लस एकशे चौऱ्याण्णव जागा, तर अठ्ठेचाळीस ही वेटिंग पदासंदर्भाची या ठिकाणी ही यादी तयार केली जाईल. तर अशा प्रकारे जवळपास नऊशे पदासंदर्भाची ही जाहिरात वाहन चाल शिपाई पदासंदर्भाची ही जाहिरात प्रकाशित झालेली आहे. आता या पदासाठी पात्रता काय, तर तुमच्याकडं तुम्ही सातवी पास असाल तरी या ठिकाणी पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. पण हायर एज्युकेशन तुमच्याकडे जर असेल तर तुमच्या या ठिकाणी शॉर्टलिस्ट केली जाईल आणि त्यानंतर तुमची जी काही परीक्षा असेल ती परीक्षा होईल, त्यानंतर तुमचा जे काही स्किल टेस्ट असेल, त्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू होईल. तर या ठिकाणी पहा, कोणत्या वयापर्यंतचे उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकता, तर अडतीस वर्षापर्यंत अर्ज सादर करू शकता. कमीत कमी अठरा वर्ष तुमचं पूर्ण असणं गरजेचं आहे. त्यानंतर मागासवर्गीय प्रवर्गाचे जे उमेदवार आहेत त्रेचाळीस वर्षापर्यंत या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकतात. तर या ठिकाणी जे काही जनरली अटी आहेत, म्हणजे तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असावं, चारित्र्य व वर्तणूक चांगले असावे, त्या संदर्भाचं तुम्हाला प्रमाणपत्र द्यायचं आहे. प्रमाणपत्राचा फॉर्मॅट आपण तुम्हाला दाखवणारच आहे. त्यानंतर कोणताही तुमच्यावर गुन्हा नोंदवला नसावा किंवा न्यायालयाने तुम्हाला दोषी घोषित केलेलं नसावं. त्यानंतर तुमची जे काही अपत्य संख्या आहे तर ते दोन पेक्षा जास्त असू नये. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, या पदासाठी तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी एक हजार रुपयाचं फीस पेमेंट करणं गरजेचं आहे. प्रत्येक कास्ट कॅटेगरीसाठी या ठिकाणी एक हजार रुपये फीस पेमेंट आहे. तर तुम्ही S B I collect collect या नावाच्या सुविधेच्या माध्यमातून वेबसाईटवर आहे, त्यावर तुम्ही या ठिकाणी युजर नेम तयार वगैरे करून या ठिकाणी हजार रुपयाचं फीस पेमेंट करू शकता. तर अर्ज करण्यासाठी तुम्हाला Bombay High Court dot N I C dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म आजपासून करू शकता. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म कशा पद्धतीने भरणार त्या संदर्भाची डिटेल्समध्ये इन्फॉर्मेशन सुद्धा आपण शेअर करणार आहे किंवा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला आपण इन्फॉ-, इन्फॉर्मेशन देत असतो, अपडेट देत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनल जॉईन करू शकता किंवा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करण्यासाठी नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. कोणतीही महत्त्वपूर्ण अडचण असेल, कोणतीही माहिती विचारायची असेल तर या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा. तर ऑनलाईन पद्धतीने फॉर्म पंधरा बारा दोन हजार पंचवीस पासून आजपासून सुरुवात झाली. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख असेल पाच एक दोन हजार सव्वीस, म्हणजे पाच जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. आता या पदासाठी कोणकोणते या ठिकाणी परीक्षा पॅटर्न असेल किंवा निवड कशी तुमची केली जाणार आहे, तर या ठिकाणी पहा, पात्र उमेदवारांना खाली निवड प्रक्रियेसाठी सामोरे जावे लागेल. तर यामध्ये पहा, तुमची लेखी परीक्षा असेल, उत्तीर्ण गुण पंधरा असतील, तीस गुणाची ही तुमची लेखी परीक्षा असेल. लेखी परीक्षेसंदर्भात सुद्धा आपण लवकरच बॅच जॉईन करणार आहेत किंवा बॅच लॉन्च करणार आहे. त्यावर तुम्ही या ठिकाणी आपले Digital JK हे प्ले स्टोअर तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. तर यामध्ये लेखी चाचणीसाठी परीक्षण प्रश्नपत्रिकेमध्ये वस्तुनिष्ठ प्रश्न असतील, ते कशा प्रकारचे प्रश्न असतील, कोणकोणते विषयाचे प्रश्न असतील, पी वाय क्यूचा आपण अनालिसिस करून त्या ठिकाणी तुम्हाला आपला कोर्स घेऊ शकता. त्यानंतर तुमची शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता चाचणी असेल दहा गुणाची. त्यानंतर तुमची मुलाखत होईल दहा गुणाची. त्यानंतर तुमचं तीस प्लस वीस म्हणजेच लेखी परीक्षेचे आणि मुलाखत आणि शारीरिक चाचणी अशा प्रकारे तीस प्लस वीस पन्नास गुणापैकी तुमचं या ठिकाणी मेरिट असणार आहे. त्यानंतर तुमचं या ठिकाणी सिलेक्शन केले जाणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, आता या पदासाठी तुम्ही कोणकोणते कागदपत्रे लागतात. तुमच्याकडे दहावीचा दाखला असेल तर दहावीचा दाखला तुम्ही या ठिकाणी देऊ शकता, जर दहावी पास असेल. त्यानंतर तुम्ही जे काही तुमचं क्वालिफिकेशन असेल म्हणजे सातवी, आठवी, नववी, दहावी, बारावी हे सर्व कागदपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. हायर एज्युकेशन तुमच्याकडे डिप्लोमा असेल, डिग्री असेल, पी एच डी असेल, एम बी ए असेल, डॉक्टरेट असेल, कोणते असेल ते सर्व तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे दोन व्यक्तीचे, दोन प्रतिष्ठित व्यक्तीची दिलेले चारित्र्य संपन्नतेविषयीचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जर तुम्ही कास्ट कॅटेगरीमधून फॉर्म भरत असाल तर तुम्हाला या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट त्या ठिकाणी जोडणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे मुंबई उच्च न्यायालयाच्या अंतर्गत शिपाई या पदासंदर्भाची सविस्तर जाहिरात होती. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आपल्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करू शकता. जे विद्यार्थी सातवी पास आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे. तर चारित्र्याचा जो प्रमाणपत्र आहे तर ते प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारे या फॉर्मॅटमध्ये संबंधित व्यक्तीकडून, जो तुमचा नातेवाईक नाही अशा व्यक्तीकडून तुम्हाला हे प्रमाणपत्र दोन व्यक्तीकडून घ्यायचं आहे आणि हे व्यक्तीचं कागदपत्र तुमच्याकडे सांभाळून ठेवायचं आहे. ज्यावेळेस तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवलं जाईल तर त्यावेळेस तुमचे सर्व ओरिजिनल कागदपत्र हे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमची या ठिकाणी सिलेक्शन प्रोसेस होणार आहे. तर या अपडेटसाठी आपल्या चॅनलला जोडून राहा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा जेणेकरून त्यांना फायदा होईल. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर आपल्यासोबत जोडून राहण्यासाठी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.